नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आणि महत्त्वपूर्ण अपडेट ही समोर आलेली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये सोळाशे ब्याऐंशी पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत राज्य सरकारने जी आर हा प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, तर बरेच शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्ताची म्हणजे सहाव्या इन्स्टॉलमेंटची वाट पाहत होते. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी येणार, कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नुकताच जमा केलेला होता. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना आस लागली होती की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ताही लवकरच येईल. यासाठी अनेक अशा डेट्स होत्या त्या समाज माध्यमातून या समोर येत होत्या, परंतु आता फायनली राज्य सरकारने जी आर प्रसिद्ध केलेला आहे, ज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांसाठी रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी आ राज्य सरकारने जी आर प्रसिद्ध केलेला आहे. त्याचबाबत आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील, कधीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांना देण्यात येईल, याबाबत संपूर्ण डिस्कशन आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मी अशा राज्य सरकारच्या योजनांच्या अपडेट्स, नवनवीन योजना आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो बघा, राज्य सरकारने आज जी आर प्रसिद्ध केलेला आहे, ज्यात सोळा ज्यात सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपये राज्य सरकारने नमो शेतकरीचा सहावा हप्त्यासाठी मंजूर केला होता. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न सुद्धा पडला असेल की राज्य सरकारने किंवा महायुती सरकारने एक आपल्या इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये सांगितलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे किंवा जी नमो शेतकरी योजनेची अमाऊंट आहे वर्षाला सहा हजार रुपये देतो, तर वर्षाला आम्ही त्यात तीन हजार रुपयाची भर करणार आहोत. म्हणजे तिघं इन्स्टॉलमेंटमध्ये हजार हजार रुपयाची वाढीव रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. अशी एकूण पी एम किसान सन्मान निधीचा आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळून पंधरा हजार रुपयाची आर्थिक मदत ही शेतकऱ्यांना होईल मित्रांनो. आणि परंतु या जी आरमध्ये तसं काहीही म्हटलं गेलं नाही. नमो शेतकरी योजनेचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो दोन हजार रुपयाचाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे. वाढीव रक्कम तुम्हाला या जो सहावा हप्ता आहे याच्यात मिळणार नाही मित्रांनो. बघा, राज्य सरकार जी आरमध्ये काय म्हणतंय तर सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली होती. तसेच सदर योजनेत अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास राज्य सरकारने मान्यता दिली होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा पाचवा हप्ता अनुक्रमे देण्यात आलेला आहे. आता सहावा हप्त्यासाठी राज्य सरकारने ही जी रक्कम आहे तर ती रक्कम मंजूर केलेली आहे मित्रांनो. नमो शेतकरी निधी योजनेच्या लेखाशीर्षक अंतर्गत मंजूर तरतुदींमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या पूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनाचा सादर केलेला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या रुपये सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याची निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यानुसार अनुसरण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती मित्रांनो. तर राज्य सरकारने जी सहावा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तर त्यासाठी रुपये सोळाशे पॉईंट बेचाळीस अठरा कोटी हे मंजूर केलेले आहेत मित्रांनो. आणि याबाबत अजून एक मोठी अपडेट आली आहे, म्हणजे नमो शेतकरी योजनेचा यापूर्वी ज्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांनाही आता सहाव्या हप्त्यासोबत त्यांना सगळे पैसे हे मिळणार आहेत. त्यांचे जरी पूर्वीचे हप्ते त्यांना मिळाले नसतील तर पूर्वीचा हप्ताही आणि सहावा हप्ता असे सगळे हप्ते जे तर ते त्यांना सोबत मिळणार आहे असंही या जी आरमध्ये स्पष्ट केलेलं आहे मित्रांनो. म्हणून ज्या शेतकऱ्यांना अजून नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने आज दिलेली आहे. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे किंवा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तर ते मार्च एंडिंगच्या पहिले तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतील मित्रांनो. तर मार्च एंडिंगच्या पहिले तुमचे अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे क्रेडिट होणार आहे. ही आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्व खुशखबर आलेली आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अपडेटसाठी आपला चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.